नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. sanjay gandhi niradhar योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांना अधिकृत सूचना म्हणजे सप्टेंबर महिन्याची जी पेन्शन वितरण आहे तर याची सूचना पोर्टलवरती आलेली आहे. साधारणतः आज सकाळपासून ते उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत लाभार्थी जे लाभ जो डी बी टी पोर्टलद्वारे वितरित केला जातो तर यासाठी पोर्टल बंद ठेवण्यात आलेला आहे. आज दिवस गेलेला आहे, परंतु आज दिवसभरामध्ये कोणत्याच लाभार्थ्याला अजून पेन्शन वितरित झालेली नाही. अनेक व्हिडिओज असतील की पेन्शन वितरण सुरू झालेले आहे, परंतु आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थी असतील आणि त्याचबरोबर पाहू शकता की वृद्धापकाळ पेन्शन असेल, विधवा पेन्शन असतील तर यापैकी कोणालाच अजून पेन्शन जमा झालेली नाही. त्यामुळे सध्या हे पेन्शन वितरणाचं डी बी टी पोर्टलवरची प्रोसेस सुरू आहे. तर उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत डी बी टी पोर्टल आहे ते लाभ वितरणासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे आज जरी पेन्शन आली नसेल तरी उद्या शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्रातील जे पात्र लाभार्थी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याची पेन्शन जमा होणार आहे. तर याची प्रोसेस आजपासून सुरू झालेली आहे. उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत ही प्रोसेस चालणार आहे आणि याच कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे पात्र लाभार्थी आहेत तर यांना सप्टेंबर महिन्याची जे पेन्शन आहे पंधराशे रुपये त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हीच महत्त्वाची अपडेट आहे. आज संपूर्ण दिवसभरामध्ये अनेक लाभार्थी प्रतीक्षेत होते की आज पेन्शन वितरण सुरू होईल, परंतु प्रोसेस सुरू झालेली आहे, पेन्शन वितरण मात्र अजून सुरू झालेलं नाही. तर उद्या हे जे आहे तर शंभर टक्के पेन्शन संपूर्ण महाराष्ट्रातील जे पात्र लाभार्थी यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. थकीत अनुदान जमा करण्यासंदर्भात अजून कोणतीच अपडेट नाही आहे. प्रशासन तयारी करत आहे तर तयारीच करत आहे, परंतु अजून हे अनुदान वितरित करण्यासंदर्भात त्यांची कोणतीच शासकीय जे शासकीय जो निर्णय आहे तो प्रसिद्ध करण्यासंदर्भात अजून निर्णय झालेला नाही. अशा प्रकारे पेन्शन आहे उद्यापासून वितरण सुरू होईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि लक्षात घ्या की उद्यापासून पेन्शन वितरण सुरू होणार आहे. जर पेन्शन तुमच्या बँक खात्यामध्ये आली नाही तर प्रतीक्षा करा, संपूर्ण दिवसभरामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पेन्शन वितरित होणार आहे. साधारणतः एक ते दोन दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी पेन्शन वितरण आहे डी बी टी पोर्टलवरचं जे वितरण आहे तर यासाठी लागतात. त्यामुळे उद्यापासून जर पेन्शन वितरण सुरू झालं तर दोन दिवसांच्या आतमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे पात्र लाभार्थी आहेत तर यांना पेन्शन येऊन जाणार आहे. वाढीव पेन्शन पुढील महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत केवळ दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.